नमस्कार मंडळी, आज जरांगे पाटलांनी नवीन मागणी केली. नवीन मागणी म्हणता येणार नाही, परंतु सरकारनं जे काही मत मांडलं त्या अनुषंगानं त्यांनी असं सांगण्याचा प्रयत्न केला की जर आपणाला हे दहा टक्के आरक्षण आम्ही स्वीकारावं असं वाटत असेल तर ओबीसीमधून हे दहा टक्के आरक्षण द्या, ज्यामुळे हे टिकेल, ह्याची शाश्वती आम्हाला येईल. सगळेसोयऱ्याचा जो कायदा आहे तो तर आम्ही पारित करून घेणार आहोत, आम्हाला ते पाहिजे, त्यापासून आम्ही हटलेलो नाही. परंतु दहा टक्क्याचं जे आरक्षण आहे ते आम्ही स्वीकारतो, आम्ही त्याला नाकारलेलं नाही, परंतु त्याला ओबीसीमधून द्या आणि मागलं जे काही तेरा टक्क्याचं आरक्षण होतं त्याच्या सर्व ज्या काही अटी वगैरे होत्या त्या सर्व याला लागू करा. आता विषय असा आहे की काही लोकांना वाटतं की जरांगे पाटलांनी ही नवीन मागणी केली आहे, परंतु ही नवीन मागणी नाही. मराठा समाजामधील काही लोकांच्या प्रतिक्रिया ऐकायला भेटल्या, जे काही एक टक्का लोक असतील जे ह्या सगळ्या गोष्टीला विरोध करतायत. तर सर्वांना मला सांगावं असं वाटतं की हा व्यक्ती मराठा समाजासाठी झडतो, झगडतोय, भांडतोय, स्वतःच्या तब्येतीची सुद्धा त्यांनी काळजी घेतलेली नाही. आणि ह्या स्टेपला आल्याच्यानंतर अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे की जरांगे पाटलांना बदनाम केलं जाते आणि हे आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे तो बाजूला ठेवला जावा अशी परिस्थिती निर्माण केली जाते. मी मागल्या काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि ते रिपीट सांगतो की मराठा समाजानं आता ह्या गोष्टीचा आग्रह केला पाहिजे की पाटील साहेब आता तुम्ही राजकारणामध्ये या, कारण तुम्ही राजकारणामध्ये आल्याशिवाय हा प्रश्न मिटणार नाही. जर सत्तेचा वापर करून हे लोक अशा पद्धतीनं जर दाबणार असतील तर सत्तेमध्ये आपल्याला जावं लागेल आणि न्याय मिळवावा लागेल आणि त्या अनुषंगानं आपण राजकारणामध्ये येणं गरजेचं आहे. तुम्ही प्रत्यक्ष या किंवा काही लोकांना सपोर्ट करा आणि आरक्षण देऊ शकतील अशा लोकांना सत्तेमध्ये आणा. ही जी भावना आहे या बाबतीमध्ये सर्वसामान्य महाराष्ट्रीयन म्हणून आपणाला काय वाटतं हे निश्चितपणे खाली कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.